सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 12 मे 2025 सोमवार दिवशी वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा आलेली आहे. अमावस्या तिथी, पौर्णिमा तिथी ही लक्ष्मी नारायणांना समर्पित आहे. तसेच जेव्हा अमावस्या किंवा पौर्णिमा ही सोमवारी येते तेव्हा ती तिथी भगवान शंकरांना समर्पित आहे. तसा तर प्रत्येक दिवस, प्रत्येक तिथी, प्रत्येक क्षण भगवान शंकरांना, आपल्या स्वामींना समर्पित आहे. पण आपण वैशाख पौर्णिमेला लक्ष्मी प्राप्तीसाठी महाकल्याणकारी उपाय जर केले तर आपल्या आयुष्यातून दुःख, गरिबी कायमची दूर होते, आपल्याला सुख, ऐश्वर, आरोग्य प्राप्त होते. असा हा सोन्यासारखा दिवस आहे. तसेच आपले भारतीय सैनिक प्रत्येक भारतीय नागरिकांचे रक्षण करण्यासाठी लढत आहे. आपण प्रत्येकाने सुद्धा त्यांच्यासाठी आपल्या स्वामींकडे, आपण ज्या देवी देवतांना मानतात त्यांच्याकडे आपल्या जवानांसाठी प्रार्थना केली पाहिजे. भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन त्यांच्यासाठी नक्की वैशाख पौर्णिमेला प्रत्येकाने आपल्या भारतभूमीच्या प्रत्येक जवानासाठी अभिषेक करा, भगवान शंकरांकडे प्रार्थना करा, रामरक्षा स्तोत्र पठन करा, स्वामींचा अखंड जप करा. जवानांच्या भारतभूमीच्या रक्षणासाठी आपण प्रत्येकाने प्रार्थना करायची आहे. नामस्मरणात, प्रार्थनेत खूप मोठी ताकद आहे. आपण जर मनापासून, हृदयापासून प्रार्थना केली आपल्या जवानांसाठी तर नक्कीच सांगते, मनापासून हृदयापासून केलेली प्रार्थना कधीच खाली जात नाही. आपल्या भारतभूमीचं, आपल्या प्रत्येक जवानांचं नक्कीच रक्षण होईल, ते सुखरूप घरी परत येतील. म्हणून प्रत्येकाने वैशाख पौर्णिमेला सोमवारी नक्की आपल्या भगवान शंकरांकडं मंदिरात जाऊन प्रार्थना करा, अभिषेक करा, जेवढी सेवा होईल तेवढी करा. नामस्मरणात खूप ताकद आहे. तर वैशाख पौर्णिमा येत्या 12 मे 2025 सोमवार दिवशी आलेली आहे. पौर्णिमेला प्रारंभ होणार आहे 11 मे रविवार रोजी रात्री 8 वाजून 1 मिनिटांनी. तर पौर्णिमा संपणार आहे 12 मे सोमवार रोजी रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी. ही वैशाख पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. बऱ्याच देशांमध्ये बऱ्याच पद्धतीने ही बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाते. आपण वैशाख पौर्णिमा जशी साजरी करतो ना दरवर्षी, तशीच साजरी करायची आहे. घरातल्या घरात लक्ष्मी नारायणांची सेवा करा. या वर्षीची वैशाख पौर्णिमा सोमवारी आलेली आहे. आपण प्रत्येकाने महादेवांच्या मंदिरात जाऊन सुद्धा सेवा करायची आहे. नसेल महादेवांच्या मंदिरात जाता येत, घरात महादेवांची शिवपिंडी असेल, आपण घरात जरी सेवा केली ना तर खूप छान तुम्हाला अनुभव येतील. असा हा सोन्यासारखा दिवस आहे. प्रत्येकाने या दिवशी लवकर उठायचं आहे.
वैशाख पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला चिमूटभर तुरटी टाकायची आहे. थोडीशी तुरटी बारीक करून घ्या किंवा तुरटीचा खडा नुसता आंघोळीच्या पाण्यात फिरवून घ्या. तुरटीच्या पाण्याने जरूर आंघोळ करा. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्णपणे नष्ट होईल. म्हणून प्रत्येकाने, महिला असतील पुरुष दादा असतील, सर्वांनी तुरटीच्या पाण्याने आंघोळ करायची आहे. अगदी बारीकशी तुरटी फिरवून घेतली किंवा चिमूटभर तुरटीची पावडर जरी आंघोळीच्या पाण्यात टाकली, महिलांनो तुरटीबरोबर थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाका. लक्ष्मीकारक ठरेल. तुमच्या ज्या इच्छा असतील लक्ष्मी माता साक्षात लक्ष्मी माता येऊन पूर्ण करेल असा हा दिवस आहे. म्हणून थोडीशी तुरटी आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे. पिंपळाच्या वृक्षाला मुळाशी पाणी अर्पण करा, 2 चमचे गाईचं दूध अर्पण करा, चिमूटभर हळद अर्पण करा. लक्ष्मी नारायण साक्षात वास करतात पिंपळाच्या वृक्षात. ज्या काही अडचणी असतील, मनातील सर्व चिंता लक्ष्मी मातेला तुम्हाला सांगायच्या आहे. या दिवशी महिलांनो ही सेवा नक्की करा. घराजवळ पिंपळाचं झाड असेल, मंदिरात एखाद्या गेला तर तिथं पिंपळाचं झाड असेल, शोधा, मिळून जाईल. पिंपळाच्या झाडाला या दिवशी नाही स्पर्श केला, फक्त तुम्ही थोडंसं पाणी, 2 चमचे दूध, चिमूटभर हळद पिंपळाच्या मुळाशी अर्पण करा. एखादा दिवा लावून द्या, एखादा गुळाचा खडा बरोबर घेऊन जा, तिथं तो गुळाचा खडा ठेवून द्या. लक्ष्मी मातेला तुमच्या मनातील जी चिंता असेल, अडीअडचणी असतील, लक्ष्मी नारायणांना सांगायचे आहे. तिथं थोडा वेळ शांत उभं राहा किंवा बसायला मिळालं तर अतिशय उत्तम. लक्ष्मी नारायणांचा किमान 21 वेळा तुम्हाला मंत्र जपायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः, 21 वेळा तरी हा मंत्र जपायचा आहे. लक्ष्मी नारायणांचा तुम्हाला प्रदक्षिणा करायच्या असतील 21 प्रदक्षिणा करा. फक्त स्पर्श करू नका आणि तुम्ही फक्त एक दिवा लावून द्या पिंपळाच्या झाडाखाली. सकाळी ही सेवा करा किंवा संध्याकाळी, ऐन संध्याकाळी करू नका, संध्याकाळी 5 ते 5:30 वाजेपर्यंत ही सेवा करा आणि सकाळी केली तर अतिशय उत्तम. उद्या दिवसभर पौर्णिमा आहे, पौर्णिमा तिथी आहे, तुम्ही सकाळी पण पिंपळाच्या झाडाचं दर्शन घेऊ शकता किंवा संध्याकाळी केली तरीही चालेल ही सेवा. पण प्रत्येकाने पिंपळाची सेवा नक्की करा. पिंपळाखाली एक दिवा लावून द्या आणि एक गुळाचा खडा ठेवून यायचा आहे. लक्ष्मी नारायणांचं नामस्मरण करा, गुळाचा खडा अर्पण करा तिथं आणि मग घरी यायचं आहे. जसा जसा तो गुळाचा खडा तिथले किडे मुंगे खातील तशा तशा तुमच्या आयुष्यातील जे दुःख संकट गरिबी असेल, काही चिंता अडीअडचणी असतील, जगातलं कितीही मोठं संकट नक्कीच दूर होणारा हा दिवस आहे. म्हणून ही सेवा, पिंपळाची सेवा प्रत्येकाने करायची आहे, नक्की करा. मुलं बाळं येत असतील तरी घेऊन गेला तर अतिशय उत्तम. उद्या वैशाख पौर्णिमेला प्रत्येकाने देवघरातील देवांना दुधाने अभिषेक घालायचा आहे. गाईचं दूध घ्यायचं आहे, थोडंसं पुडीचं जरी येत असेल तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीत काढून घ्या आणि त्या गाईच्या दुधाने आपल्या लक्ष्मीनारायणांची मूर्ती असेल तुमच्याकडं, बाळकृष्णाची, विठू माऊली, रुक्मिणी मातेची मूर्ती असेल तर दुधात थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्या हळद मिश्रित दुधाने लक्ष्मीनारायणांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बाकी देवी देवतांच्या मूर्ती असतील, तुमच्याकडं गणपती बाप्पांची मूर्ती असेल, शिवशंकरांची शिवपिंडी असेल, त्या देवी देवतांना तुम्हाला फक्त दुधाने अभिषेक घालायचा आहे. हळद मिश्रित दुधाने फक्त लक्ष्मी नारायणांच्याच मूर्तीवर अभिषेक घाला. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तुम्हाला ती मूर्ती थोड्याशा तांदळाची रास करायची आहे. अख्खे तांदूळ घ्या आणि त्या तांदळाच्या राशीवर थोडंसं हळदी कुंकू महिलांनो टाका, स्वतःचे कपाळी लावा आणि माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित करायची आहे. सुंदर अनुभव देणारी ही सुद्धा सेवा आहे. माता लक्ष्मीची या दिवशी छान पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेची पूजा केल्यानंतर लक्ष्मी मातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी माता लक्ष्मीचं तुमच्याकडं मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, महिलांनो 11 वेळा किंवा 21 वेळा किंवा जास्तीत जास्त वेळा माता लक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. कुंकवाचा अभिषेक करायचा आहे देवी लक्ष्मीला. तुम्हाला ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः असं मंत्र बोलत बोलत माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे हा. जेव्हा म्हणजे तुम्ही आपण नामस्मरणात तर असतो आपल्या स्वामींचा, तुम्हाला जेव्हा शुक्रवारी जरी हा मंत्र जपत राहिला ना, अखंड जप करत राहा, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, साक्षात लक्ष्मी माता तुमच्या घरात वास करेल असा हा मंत्र आहे. महिलांनो खास करून पौर्णिमा तिथी, अमावस्या तिथी, शुक्रवार, मंगळवार जेव्हा तुम्हाला म्हणजे उठता बसता महिलांनो ओम श्रीम नमः मंत्र जपायला सुरुवात तर करा. बघा 7 जन्मांचं तुमचं जे काही पितृदोष असतील, काही दुःख दारिद्र्य असेल, घरात गरिबी असेल, पैसा टिकत नसेल, पैशांसंबंधी ज्या काही अडीअडचणी असतील ना, तर माता लक्ष्मी नक्कीच निवारण करेल असा हा ओम श्रीम नमः बीज मंत्र आहे माता लक्ष्मीचा. महिलांनो खास करून महिलांनी तरी या मंत्राचा मंत्रोच्चार नक्की करा, जप करत राहा या मंत्राचा. जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा उठता बसता म्हणजे रात्री झोपताना सुद्धा, उठता क्षणी सुद्धा या मंत्राचा जप करायला सुरुवात तर करा. बघा कितीतरी जन्मांची गरिबी मिटून जाईल असा हा मंत्र जप आहे. या मंत्राने माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि पौर्णिमा तिथीला जी महिला माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची सेवा करते त्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची नक्की सेवा करा.
श्रीहरी विष्णूंची तुमच्याकडं बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठू माऊलीची थोडी का होईना तुळस अर्पण करायची आहे. आणि भगवान आपल्याला विष्णूंना, श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं असेल तुमच्याकडं तर झेंडूची असेल, चाफ्याची असेल, तुम्हाला पिवळी फुलं अर्पण करायची आहे. आणि माता लक्ष्मीला एखादं गुलाबाचं फूल किंवा कमळाचं किंवा लाल जास्वंद असेल तुमच्याकडं तर माता लक्ष्मीला अर्पण करा. गणपती बाप्पाला आधी अर्पण करा. दुर्वा असेल गणपती बाप्पाला अर्पण करा. नंतर माता लक्ष्मीला जास्वंदाचं फूल अर्पण करा. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं. या दिवशी घरात शिवपिंडी असेल, सोमवार आहे आणि वैशाख पौर्णिमा, आपल्या घरातील शिवपिंडीला सुद्धा दुधाने, साध्या गाईच्या दुधाने अभिषेक घालायचा आहे. दुधात थोडीशी साखर टाकून घेतली आणि साखर मिश्रित दुधाने अभिषेक घातला तरीही चालेल. घरात ज्या कटकटी असतील, काही कारणाने भांडण होत असतील, पती पत्नीत वादविवाद होत असतील, घरातलं वातावरण नकारात्मक झालेलं असतील, मुलांच्या काही अडीअडचणी असतील, मुलांमध्ये आणि तुमच्यामध्ये काही वेळा मुलं मोठी होतात, लग्न कार्य होतात, आई वडील किंवा मुलांमध्ये मतभेद होतात, काय करावं सुचत नाही, तर अशा वेळी वैशाख पौर्णिमा आलेली आहे सोमवारी. जेव्हा पण तुम्हाला सोमवारी जेव्हा आपण शिवशंकरांची सेवा करतो ना, गाईच्या दुधाने जेव्हा आपण शिवशंकरांना अभिषेक करतो त्या दुधामध्ये थोडीशी चमचाभर साखर टाकून घ्यायची आणि त्या साखर मिश्रित दुधाने जर आपण शिवशंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक घातला तर खरंच सांगते, मग आपल्या घरातील जे काही वादविवाद असतात संपून जाता. पती पत्नीमधील नात्यात गोडावा येतो, म्हणजे प्रत्येक नात्यामध्येच गोडावा येतो, पती पत्नीत तर गोडावा येतोच, पण प्रत्येक नातं आपलं आनंददायी होतं आणि महादेवांची भरभरून कृपा आपल्यावर होते. म्हणून हा दिवस खूप खास आहे. ही सेवा तुम्ही घरी पण करू शकता. महादेवांच्या मंदिरात जाल तर मंदिरात जाताना सुद्धा दुधात थोडीशी साखर टाकून न्या आणि त्या साखर मिश्रित दुधाने आपल्याला महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. सुंदर अनुभव देणारी ही सेवा आहे. या दिवशी महिलांनो देवघरात एक छानसा दिवा, जो तुम्ही आपण देवघरात नेहमीचा दिवा लावतो, मग पितळेचा असू द्या, मातीचा असू द्या, जो दिवा तुम्ही रोज देवांना लावतात धुवून घ्या स्वच्छ. त्या दिव्यात दुहेरी वात तुम्ही तेलाचा लावत असाल दुहेरी वात टाका, तुम्ही तुपाचा लावत असाल फुलवात टाका. दिव्याची छान आसन देऊन पूजा करायची आहे. काहीतरी फुलांच्या पाकळ्या किंवा तांदळाच्या राशीवर दिव्याची स्थापना करा. त्या दिव्यात तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहे, एक कापूर वडी टाकायची आहे आणि त्या दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. छान दिव्याची पूजा करा. माता लक्ष्मीला, श्रीहरी विष्णूंना तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. जास्तीचं तेल तूप टाकून ठेवा. एक अखंड दिवा लावून ठेवायचा आहे आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यानंतर महिलांनो 21 वेळा, महिलांना काही अडीअडचणी असेल, माझ्या दादांनी सेवा केली तरीही चालेल. माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंसमोर तुम्हाला वैशाख पौर्णिमेला दिवा लावून 21 वेळा ओम एम क्लीम सोमाय नमः, ओम एम क्लीम सोमाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला मंत्र जपायचा आहे. लक्ष्मी मातेसमोर 21 वेळा हा मंत्र बोलल्याने माता लक्ष्मी कायम आपल्या घरात स्थिर होते, अखंड टिकून राहते. पैशांविषयी आर्थिक स्थिती मजबूत होते. पैशांविषयी किती अडीअडचणी येत असतील, पैसा घरात टिकत नसेल, काही वेळा पैसा असतो पण त्या घरात सुख शांती नसते आणि काही वेळा सुख शांती असते तर पैसा टिकत नाही. माता लक्ष्मीची श्रीहरी विष्णूंची कृपा जर मिळवायची असेल तर वैशाख पौर्णिमेला माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची सुद्धा सेवा करा. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करा आणि मी जो तुम्हाला माता लक्ष्मी समोर मंत्र जपायला सांगितला 21 वेळा ओम एम क्लीम सोमाय नमः, ओम एम क्लीम सोमाय नमः हा मंत्र सर्वांनी जपायचा आहे. महिलांनी जपा, पुरुष दादांनी जपा, मुलांना सुद्धा घेऊन जर जपला तुम्ही, लहान मुलांना सुद्धा जपायला सांगा, खूप सुंदर अनुभव येतील. जे काही तुमच्या म्हणजे कुंडलीत काही ग्रहदोष असतील, तुमचा शुक्र मजबूत नसेल, बुध मजबूत नसेल, काही वेळा शुक्र मजबूत नसला कुंडलीतील तर त्यामुळे सुद्धा आर्थिक स्थिती बिघडते आपली. आपल्याला पैशांविषयी अडीअडचणी येतात, काही ना काही कामात अडीअडचणी येतात, आपण ज्या पण कामात पाऊल टाकतो त्यात अडीअडचणी येतात, आपल्याला अपयश येतं. मग वैशाख पौर्णिमेला माता लक्ष्मी समोर ही सेवा नक्की करायची आहे. माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंसमोर काहीतरी दुधाचा किंवा दुधाच्या खिरीचा नैवेद्य दाखवा. महिलांनो, या दिवशी जर साबुदाण्याची खीर करता आली तुम्हाला तर त्या खिरीचा नैवेद्य दाखवा. त्यात गूळ टाकला तुम्ही खिरीत किंवा साखरेची खीर केली तरीही चालेल किंवा तांदळाची खीर करा, कसलीही खीर करा, पण माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य, लक्ष्मी नारायणाला खिरीचा नैवेद्य जरूर दाखवा. त्या खिरीवर एखादं तुळशीपत्र जरूर ठेवा, तेव्हाच तो नैवेद्य कबूल होतो. आपण जेव्हा पण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतो, आपण दुर्वा ठेवतो मोदकांवर आणि तेव्हा नैवेद्य दाखवतो, तेव्हाच नैवेद्य पूर्ण होतो. आणि जेव्हा लक्ष्मी नारायणांची सेवा करतो तेव्हा तुळशीपत्र नैवेद्यावर नक्की ठेवा, आपला नैवेद्य तेव्हाच पूर्ण होतो. स्वामींना खिरीचा नैवेद्य दाखवा या दिवशी. आपल्याला सर्वांना या दिवशी आपण महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. अगदी मुलांना घेऊन गेलात ना तरीही चालेल, सर्वांनी जायचं आहे महादेवांच्या मंदिरात. वैशाख पौर्णिमा, बुद्ध पौर्णिमा, बुद्ध म्हणजे श्रीहरी विष्णूंचाच अवतार आहे. या दिवशी आपण महादेवांच्या मंदिरात जायचं. मंदिरात जाताना गाईचं दूध बरोबर घेऊन जायचं आहे आणि दुधात थोडीशी साखर टाकून न्यायची आहे आणि त्या दुधाचा आपल्याला शिवलिंगावर साखर मिश्रित दुधाचा अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्व कष्टातून दुःखातून मुक्त व्हाल, मनातील सर्व इच्छा पूर्ण होईल अशी ही सेवा आहे. ज्या मुला मुलींच्या लग्न कार्यात अडीअडचणी येतात त्यांनी सुद्धा गाईचं दूध घ्यायचं आहे, कच्चं गाईचं दूध, आणि त्यात थोडीशी साखर टाकायची आहे आणि त्या साखर मिश्रित दुधाने महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. बेल अर्पण करायचा आहे. बेल फूल अर्पण करा. भस्म नेलेला असेल, चंदन नेलेलं असेल महादेवांना अर्पण करा. काहीतरी फळं नेलेली असेल महादेवांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे किंवा एखादा गुळाचा खडा जरी महादेवांच्या मंदिरात नैवेद्याला नेला तुम्ही तरीही चालेल. नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिथं शांत बसा, काही बोलू नका. सर्व काही जाणतात आपले स्वामी, म्हणजेच आपले महादेव शिवशंकरजी म्हणजेच आपले स्वामी आहे. सर्व जाणतात मनातलं. मनापासून हृदयापासून प्रार्थना करा आणि ओम नमः शिवाय किमान 21 वेळा तरी मंत्र जपायचा आहे. शांत बसा तिथं आणि घरी येताना आपल्याला खाली हात यायचं नाही. महादेवांच्या मंदिरातून आपण जो तांब्या भरून पाणी घेऊन जातो महादेवांना शिवपिंडीवर अभिषेक करायला, तो तांब्या, तो लोटा खाली आणू नका. जलाधारीच्या इथून 2 चमचे का होईना तीर्थ घरी घेऊन यायचं आहे आणि महादेवांच्या शिवपिंडीवरून जे हातात येईल एखादं बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे किंवा फळ मिळालं काही, म्हणजे तुम्हाला जो प्रसाद मिळेल एखादं बेलपत्र तर अवश्य घरी घेऊन यायचं आहे. तुम्ही स्वतः जरी ज्या मुला मुलींच्या लग्न कार्यात अडीअडचणी येतात, शिक्षणात अडीअडचणी येतात, नोकरीत अडीअडचणी येतात, कुठल्याही कामात अडीअडचणी येत असतील, पती पत्नींना संतान प्राप्ती होत नसेल, घरात अडीअडचणी असतील, पैशांसंबंधी अडीअडचणी असतील, जगातलं कितीही मोठं संकट असू द्या, तुम्ही ते बेलपत्र महादेवांसमोरच तिथंच प्रसाद खायचा आहे. चावून चावून ते बेलपत्र खायचं आहे. तिथंच ते तीर्थ पिऊन घेतला तरीही चालेल. किंवा तुमच्या घरात कुणी रागीट व्यक्ती असेल किंवा कुणाचं आरोग्य नीट नसेल त्या व्यक्तीला जरी तुम्ही ते बेलपत्र खाण्यास दिलं आणि ते तीर्थ पिण्यास दिलं, 24 तासाच्या आत तुमच्या अडचणीतून महादेव स्वतः मार्ग काढतील. 24 तास काय, एका क्षणातच तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. फक्त घरात जर 4 दिवस वगैरे असतील तर त्या व्यक्तीला ते बेलपत्र किंवा ते तीर्थ पिण्यास देऊ नका. महिलांनो, तुम्हाला जर घरात नकारात्मकता वाटत असेल, तर थोडंसं तीर्थ तुम्ही घरात जरी शिंपडून दिलं तरीही चालेल, पण घरात जर मुली मोठ्या असतील तुमच्या, 4 दिवस वगैरे असतील, तर त्या घरात ते तीर्थ, महादेवांचं तीर्थ शिंपडू नका. तुम्ही फक्त पिऊन घेतलं स्वतः तरीही चालेल. अनुभव लगेच येईल तुम्हाला. वैशाख पौर्णिमा सोमवार आलेला आहे. महादेवांच्या मंदिरातून खाली हात जाऊ पण नका आणि खाली हात येऊ पण नका. महादेवांना अभिषेक करण्यासाठी, सर्व पूजा करण्यासाठी सर्व साहित्य बरोबर घेऊन जा आणि घरी येताना महादेवांचं थोडंसं तीर्थ आणि एखादं बेल फूल मिळालं एखादं तर आपल्या मंदिरात, आपल्या देवघरात जरी आणून महादेवांसमोर ठेवलं आणि बेल तुम्ही स्वतः खाऊन घेतलं तरीही चालेल. खूप सुंदर अनुभव येईल. महादेवांच्या मंदिरातून ही वस्तू नक्की घरी घेऊन या. पौर्णिमेच्या दिवशी, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी महिलांनो काही उपायसुद्धा आपण करायचे आहे घरात. आंघोळीनंतर लगेच हे उपाय करून घेतले तुम्ही तर अतिशय उत्तम. तर काय करायचं आहे, आपला मुख्य दरवाजा छान पुसून घ्यायचा आहे, आपला मुख्य उंबरठा पुसून घ्यायचा आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. गोमूत्र घ्या, त्यात थोडीशी हळद टाका, थोडं पातळ लेपन करा किंवा जाड लेपन करा, तुमच्यावर आहे, पण हळदीचं लेपन प्रत्येक महिलेने आपल्या मुख्य उंबरठ्यावर वैशाख पौर्णिमेला सोमवारी नक्की करा. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय, ही सेवा खूप प्रभावी ठरते. त्याचबरोबर मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, थोडीशी हळद ओली करायची आहे किंवा हळदी कुंकू ओलं केलं एकत्र तरीही चालेल. त्या मुख्य दरवाजावर तुम्हाला एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकच्या आजूबाजू दोन दोन रेषा काढा. आपण जिथं गॅसवर आपण अन्न शिजवतो त्या ओट्याच्या भिंतीवर तुम्ही तिथंसुद्धा एक स्वस्तिक काढू शकता. खूप सुंदर अनुभव येतील यामुळे सुद्धा. अन्नधान्याला तुमच्या घरात कशाला कमी राहणार नाही. तुमच्याकडं जर आंब्याची डहाळी असेल, स्वच्छ धुवून घ्या. त्या आंब्याच्या एका तरी पानाला हळदीचं बोट लावा आणि आपल्या मुख्य दारात ती आंब्याची डहाळी लावून द्या. तुम्ही जर तोरण बनवलं असेल अतिशय उत्तम. नाही एवढा वेळ असेल तुम्हाला, तुम्ही फक्त 5 पानांची आंब्याची डहाळी, एका पानाला हळदीचं बोट लावा. महिलांनो, माता लक्ष्मीचं स्मरण करा आणि ती आंब्याची डहाळी आपल्या मुख्य दारावर लावून द्या. हळदीचं लेपन उंबरठ्यावर झालंच पाहिजे. हळद कुंकू किंवा नुसत्या हळदीचं एक स्वस्तिक आपल्या मुख्य दारावर नक्की काढा. जे काही शत्रुदोष असतील, नजरदोष असतील, घरात काही पितृदोष असतील, वास्तुदोष असतील, संपूर्ण निवारण होईल असा हा दिवस आहे. जी काही नकारात्मकता असेल, बघा काही वेळा घरातलं वातावरण बिघडायला लागतं. कोणी व्यक्ती येऊन गेली, ती मनाने कोणत्या मनाने येते आपल्या घरात आपल्याला माहीत नसतं. पण अशा तिथींना जर आपण महिलांनो आपल्या घरासाठी, आपल्या सुख संसारासाठी काही उपाय केले, खूप प्रभावी ठरतात हे उपाय आपल्या घरात. लवकर उठा महिलांनो आणि पौर्णिमा तिथीत हे उपाय नक्की करा. कायम रक्षण होईल. कुठली नकारात्मकता आपल्या उंबरठ्यावर कधीच डोकावू शकणार नाही, शिरू शकणार नाही. हा असा उपाय आहे. सावलीला सुद्धा कुठली नकारात्मकता, शत्रू तुमच्या उभं राहणार नाही, असे हे उपाय आहे. हळद खूप प्रभावी ठरते, लक्ष्मी नारायणांना प्रसन्न करत असते. ज्या घरात हळदीचे उपाय पौर्णिमा तिथीत, अमावस्या तिथीत होतात त्या घरातून लक्ष्मी माता कधीच काढता पाय घेत नाही. अखंड लक्ष्मी नांदते तिथं, कशालाच पैशा अडक्याला कमी राहत नाही. आपली प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हायला लागतात. मग घराची असू द्या, गाडी, तुमचं जे स्वप्न असेल लक्ष्मी माता पूर्ण करेल, असे हे उपाय आहे. मुलाबाळांची भरभरून प्रगती व्हायला लागते, प्रत्येक कामात, प्रत्येक याच्यात त्यांना यश प्राप्त व्हायला लागते. म्हणून हे उपाय महिलांनो नक्की करा आणि एक अखंड दिवा आपल्या देवघरात लावून ठेवा. त्यात 2 लवंगा, 1 कापूरवडी नक्की टाका, दिव्याची पूजा करा. लक्ष्मी मातेचं जेवढं ना मंत्र जपता येईल ना तेवढं या दिवशी नक्की जपायचं आहे. त्याचबरोबर वैशाख पौर्णिमेत एक सुंदर उपाय सांगते महिलांनो. घरातल्याच तुमच्या ज्या कवड्या असतील, तुमच्याकडं पिवळ्या कवड्या नसतील तर तुम्ही विकत घेऊन आलात तरीही चालेल. पूजेचं दुकान जिथं असतं किंवा तुम्ही तीर्थक्षेत्री गेलेला असेल तिथून आणलेल्या असतील आणि तुम्ही नेहमी त्याची पूजा करतात त्याच कवड्या घ्यायच्या आहे. श्रीमंत होण्यासाठी पौर्णिमेला 11 पिवळ्या कवड्यांची पूजा अवश्य करावी. तर काय करायचं आहे, पिवळ्या कवड्या नसतील त्या कवड्या तुमच्याकडं पांढऱ्या असतील त्याला थोडीशी हळद ओली करून लावून घ्यायची आहे आणि पिवळ्याच असतील तर स्वच्छ धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या आहे आणि प्रत्येक कवडीला तुम्हाला हळदीचं तिलक करायचं आहे, हळद लावायची आहे. पूर्ण दिवस रात्र त्या कवड्या तांदळात वगैरे तुम्ही एखाद्या वाटीत ठेवून दिल्या किंवा एखाद्या ताटलीत तांदूळ पसरवून घ्या आणि त्यावर त्या 11 कवड्या ठेवायच्या आहे. आता 11 नसतील, 7 असतील, 5 असतील तरीही चालेल. छान तांदळाची रास करा, त्या राशीवर तुम्हाला कवड्या ठेवायच्या आहे. 5 ठेवा, 7 ठेवा, 11 ठेवा, तुमच्याकडं जेवढ्या कवड्या असेल ना कुठलाही उपाय, कुठलीही सेवा मनापासून करा. छान असा हळदीचा तिलक करायचा त्या कवड्यांना आणि पूर्ण दिवस रात्र माता लक्ष्मी जवळ त्या कवड्या तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. हळद कुंकू फुलं वाहून माता लक्ष्मीची कवड्यांची पूजा करायची आणि दुसऱ्या दिवशी त्या कवड्या उचलून घ्यायच्या आहे तुम्हाला आणि एखाद्या लाल कपड्यात त्या 11 किंवा 5, 7 जेवढ्या कवड्या असतील तुम्ही पूजा केलेली असेल पौर्णिमेच्या तिथीत त्या कवड्या तुम्हाला बांधून घ्यायच्या लाल कपड्यात आणि तुम्हाला तिजोरीत ठेवून द्यायच्या आहे. प्रत्येक पौर्णिमेला त्याच कवड्या काढून घ्यायच्या, धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या, पुन्हा त्यांची पूजा करायची माता लक्ष्मी समोर आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा तिजोरीत ठेवायचं. अशी सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातून कायमची गरिबी निघून जाईल, श्रीमंती लाभेल, लक्ष्मी माता तुमचं घर सोडून कधी जाणार नाही. अशी ही सेवा आहे. महिलांनो, ही सेवा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक.